नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये डी फार्म असेल, बी फार्म असेल, direct second year B Pharm किंवा एम फार्म यांना ॲडमिशन प्रोसेससाठी कोणकोणती डॉक्युमेंट, कागदपत्र लागतात, काय काय कागदपत्र आहेत, ओपन कॅटेगरी असेल सर्वांना कोणकोणते डॉक्युमेंट आहेत, रिझर्व कॅटेगरीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करणार असाल तर कोणती डॉक्युमेंट लागतील आणि इतर सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. S C, S T, O B C, N T सगळ्यांना कोणते डॉक्युमेंट लागतात याबाबत माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या मुद्दा, सगळ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते इथं दिलेले आहेत. डी फार्म आहे, बी फार्म आहे आणि एम फार्म आहे. सगळ्यांना एक पहिला मुद्दा मी महत्त्वाचा क्लिअर करतो. Diploma in pharmacy D Pharm या ॲडमिशन प्रोसेससाठी जे डॉक्युमेंट लागत आहेत ते इथं दिलेले आहेत. त्याच्या शेजारी बी फार्मला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात सर्व विद्यार्थ्यांना ते लिहिलेलं आहे. बी फार्मला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्याकडे सी ई टीचा स्कोअर कार्ड लागेल. सी ई टी दिली नसेल तर नीटचा स्कोअर कार्ड देखील चालतं, ठीक आहे. आणि एम फार्मचे डॉक्युमेंट बाजूला दिलेले आहेत. ओके, आता लक्षात ठेवा, डिप्लोमा इन फार्मसीला ॲडमिशन घेत असताना तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला जे कास्ट व्हॅलिडिटी आहे, अर्थात जात पडताळणी प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, ती डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी लागत नाही, मात्र डिग्री बी फार्मच्या ॲडमिशनसाठी लागते. मग तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला घ्या किंवा अजून कुठे ॲडमिशन घ्या, फक्त डिप्लोमावेळी कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही, डिग्रीला बी फार्मला ॲडमिशन घेताना कास्ट व्हॅलिडिटी लागते, ठीक आहे. अर्थात टी एफ डब्ल्यू एससाठी जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, जे की फक्त डी फार्म आणि बी फार्मला आहे, direct second year B Pharm आणि एम फार्मसाठी टी एफ डब्ल्यू एस नसतं, ठीक आहे. तर टी एफ डब्ल्यू एस काय, ट्युशन फी वेवर स्कीम, तुमचं आठ लाखापेक्षा आत उत्पन्न हवं, सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. ट्युशन फी यामध्ये माफ होते. मात्र लक्षात ठेवा, ऑलरेडी जर तुमच्या कॅटेगरीमध्ये ट्युशन फी माफ होत असेल आणि मुलींना देखील ट्युशन फी माफ झालेली आहे, फ्री एज्युकेशन आहे, तर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसच्या कॉम्पिटिशनमध्ये जाण्यात काही अर्थ नाही असं मला वैयक्तिक वाटतं. बाकी तुमचा तुम्ही निर्णय घेऊ शकता. E W S, E W एसचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडं ई डब्ल्यू एस स्टेट लिस्टचं ते डॉ डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं असल्यामुळं मराठा समाजातील विद्यार्थी एस ई बी सीचाच लाभ घेऊ शकतात, कारण ज्यावेळेस कोणतं आरक्षण नसतं, ओपन कॅटेगरी असते, त्यावेळेसच तुम्हाला ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येतो. आता एस ई बी सी असल्यामुळं ई डब्ल्यू एस स्टेटमध्ये नाही आहे, केवळ केंद्रामध्ये आहे, त्यामुळं ई डब्ल्यू एसचा लाभ मराठा समाजातील विद्यार्थ्यांना घेता येणार नाही. आणि खाली इथे डॉक्युमेंट आहेत O B C, S B C, V J, N T वगैरे कॅटेगरीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, ठीक आहे. एस ई बी सीसाठी देखील सेम डॉक्युमेंट हे लागणार आहेत, ठीक आहे. आणखीन एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, आत्ता जर तुमच्या कॅटेगरीमधलं एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध नसेल आणि त्यासाठी केवळ ॲप्लाय केला असेल, त्याची टोकन पावती जरी असेल तरी तुम्ही प्रवेश प्रक्रियेत सहभागी होऊ शकता. आणि ज्यावेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर जो ग्रीव्हियन्स पिरियड असतो, आक्षेप नोंदवता येतो, म्हणजे फायनल मेरिट लिस्ट यायच्या जस्ट आधी तो तीन एक दिवसाचा पिरियड असतो, त्यामध्ये तोपर्यंत जर तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट आलं तर तुम्ही त्यामध्ये पुन्हा ते सबमिट करू शकता.
जर ते डॉक्युमेंट तेव्हा तुम्ही प्रोव्हाइड केलं नाही तर तुम्हाला तुमच्या त्या रिझर्व कॅटेगरीचा लाभ घेता येत नाही. अजूनही काही शंका असतील तुमच्या त्या कमेंट करा, त्याची उत्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये देऊ. त्यानंतर एस सी एस टीचे डॉक्युमेंट खाली दिलेले आहेत. तर ही जी पी डी एफ फाईल आहे ती देखील मी शेअर करतोय टेलिग्राम चॅनलवर. त्याशिवाय दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अनेकांच्या मनात शंका असते, लक्षात ठेवा, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेताना सेम डॉक्युमेंट लागतील, फक्त यामध्ये तुमचे डिप्लोमाचे रिझल्ट्स ॲड होतील. आणखीन एक डाऊट अनेक जण विचारतात की स्कॉलरशिप कोणती मिळते, टॉप कॉलेज कोणते आहेत, कट ऑफ कसा बघायचा, कॉलेज निवडताना कोणती काळजी घ्यायची. तर याच पी डी एफवरती लोगोवरती जर तुम्ही क्लिक कराल तर डिरेक्टली आपल्या चॅनलवरती जाल. आपल्या चॅनलवरती गेल्यानंतर इथे बाजूला प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये जाल तर खाली बघू शकता एक प्लेलिस्ट आहे कॅपराऊंड ऑप्शन फॉर्म. आता अजून ती प्रोसेस चालू झालेली नाही. कॅपराऊंड म्हणजे कॉलेजची यादी देणं, त्यावेळेस काही चुका होऊ नये, महत्त्वाची काळजी घ्यायची, ते व्हिडिओ इथं आहेत. दुसरं या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस संदर्भात फार्मसीमधील कोर्स निवडताना म्हणून एक प्लेलिस्ट आहे. यामध्ये जर तुम्ही जाल तर यामध्ये डी फार्म करावं, बी फार्म करावं किंवा तुमचे जे काही डाऊट्स असतात ते सगळे doubt, all courses, top college महाराष्ट्रातले कोणते आहेत, मुंबईतले कुठले आहेत, सब्जेक्ट कुठले आहेत, जे काही तुमचे सगळे डाऊट आहेत. शिवाय हा एक व्हिडिओ आहे गुंते सरांचा ॲडमिशन प्रोसेस संदर्भात, तो देखील तुम्ही बघू शकता. ॲडमिशन प्रोसेसचे सगळे डाऊट इथे तुमचे क्लिअर होणार आहेत. शिवाय अजूनही तुमचे काही डाऊट्स राहत असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. शिवाय वैयक्तिक मार्गदर्शन ॲडमिशन प्रोसेसबाबत काय हवं असेल तर खाली व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तो जॉईन करा. धन्यवाद, thank you.